मी C I D inspector Ramesh Sawant.
तुम्ही इतक्या उशिरा का आलात? उद्या सकाळी या साधारण साडेनऊ वाजता.
मी आत आलोय ना?
अ?
हे बघा, मी आत आलोय आणि तुम्हाला विचारत नाहीये कधी येऊ ते.
एकट्या राहणाऱ्या बाई माणसाच्या घरी यायची ही वेळ नाहीये.
हे बघा बाई, तुमची चौकशी करण्याचं काम माझ्याकडे आहे.
कसली?
तुमची केस गेल्या काही दिवसांपासून माझ्याकडे आली आहे फॉर फर्दर इन्व्हेस्टिगेशन.
माझी? माझी कोणती केस?
हा फोटो कुणाचा?
अ?
हा फोटो कुणाचा?
सत्यशीलचा, माझ्या नवऱ्याचा.
कधीच आहे तो?
असेल हो आठ नऊ महिन्यापूर्वीचा.
वजन सत्तर एक किलो असेल नाही?
बरं मग
नाही, पोस्टमॉर्टम मध्ये प्रेताचं वजन पंचेचाळीस किलो आहे.
असेल.
असेल नाही, आहेच. दोन महिन्यात एवढं वजन कसं कमी झालं?
I don't know. मी काही कमी केलेलं नाहीये.
You must know.
काय झालं? कुणाचा फोन होता?
कमिशनर सावंतांना कोऑपरेट करा म्हणाले.
कमिशनर?
हो.
तो सावंत सांगणार आणि कमिशनर फोन करणार? छे, माझा नाही विश्वास बसत. त्या सावंतनीच बाहेरनं जाऊन कुठून तरी फोन केला असेल आणि साथीला त्याचा तो जोडीदार.
गप्प बस सत्यशील, किती स्वतःचं समाधान करून घेशील.
कशाला बोलवलं त्याला? मी नको म्हणत होतो ना इथे.
अरे आता तो निघालाच आहे म्हटल्यावर काय करणार मी? बघा, हे हे असे एक टक रोखून माझ्याकडे बघून तुम्ही मला घाबरवायच्या प्रयत्नात असाल ना तर तुम्ही फार अनुभवी आहात. आणि आणि तुम्ही इथे असे येता वारंवार छळता. मी कुठल्या परिस्थितीतून जाते याची कल्पना नाहीये का तुम्हाला? मला मला कळत नाहीये की तुम्ही बोलत का नाही. हो नक्की, म्हणजे त्याचं पोलीस सर्टिफिकेट आहे माझ्याकडे, कोर्टात ग्राह्य धरलं जाईल ते.
हे बघा, तुम्ही मला पन्नास वेळा कोर्टाच्या आणि पोलिसांच्या गप्पा सांगू नका.
आता रडून काय उपयोग? हजारदा सांगितलं तुला, उत्तर सावधपणे दे.
अरे आणि तुला सुद्धा लाज वाटत नाही? बायकोला लफडेबाज बनायला लावतोस ते.
ए, मला काही हौस नाही हे सगळं करायची. तुझ्या चुका निस्तरायच्या होत्या म्हणून.
साला दोन दिवस डोळ्याला डोळा लागला नाहीये. तुझा तो पंटर भेटला असता ना तर कुत्र्यागत बडवला असता साल्याला. साला तुला लेडी पोलिसाच्या ताब्यात द्यावं लागेल कायद्यानं. माझ्या हातात आली असती ना तर गिरणीच्या पट्ट्यानं फोडून काढलं असतं तुला. ऐकते ना? सोडवली सोडवली
तुम्ही कमिशनरना फोन करत नाहीये.
नाही. हे सांगणारी तू कोण?
ठेवा तो फोन खाली, ठेवा म्हणते ना, फोन ठेवा खाली आणि बसा तिथे. फार झाले लाड तुमचे. I will shoot you जरा जरी हालचाल केली तरी.
One minute please.
तू तू अजून जिवंत कसा? जा आत्महत्या कर.
त्याच कमिशनर साहेबांना फोन करतो आणि त्यांच्यासमोर जाऊन उभा राहतो. काही ना ते काही नाही, निदान हे प्रकरण मला जिंकला तरी नक्की येईल. हे बघा, मी मरेन पण तुम्हाला सुखानं नाही जगू देणार.
मग आमच्या सुखासाठी तुला आता मरावंच लागेल. कोणत्या?
ते मला द्या.